मी पण करू काय ट्राय? दे ना, मला पण करायचं आहे.
कर की. माझे दोन फाटे दे ना मागून. हे लाव दे, मी करते ते, तू हे घे.
लाव इथं. कसं करायचं मला सांग ना.
असं ते आहे ना, आता त्याला असं गोल गोल फिरवत जा हाताने. हे पहिला पीठ लाव हाताला.
आणखीन
आता असं एका हाताने हळूहळू हळू असं असं, एवढं जोरात नाही ग बाई, असं हळूहळू हळूहळू.
मग?
हे बघ, असं असं स्मूथली घे, असं हळू,
अच्छा,
एकदम दाबू नको जोर जोरात, असं हळूहळू हलका हलकाच फिरव. हा, गोल गोल फिरवत जा.
तुला कोणी शिकवलं?
हा, मला आईने शिकवलं. असं हा, असं हळू उचलते एकदम हातात.
पकडून.
अगं आता हे पाणी घे थोडस आणि असं त्याला लाव गोल गोल करून, जास्त नको घेऊ. बस झालं. तर असं गोल गोल करून लाव लाव. हा, ते एवढं वरतून कुठे, बस झालं.
रडतेस कशाला?
नाही ग,
काल कुठं बोललीस ना, आठवण येते तुला, मला माहिती आहे.
अगं येडी झाली आहे का? कांदा कापते म्हणून रडायला येते.
तू खोटं कशी बोललीस मला मग?
काय खोटं बोलली मी तुला?
आठवण येते ना तुला,
अगं नाही ग, असं असं तर सांगितलं नसतं का तुला?
मग रडतेस.
रडते नाही ग, कांदा कापते, कांदा झोमतो मला लगेच.
मग दे इकडे मी का.
नको नको, मी कापते.
वास छान येतो ग.
मग आता खाताना अजून टेस्टी लागणार आहे बघ तुला.
चुलीवरचं चिकन मला खूप आवडतं.
मग किती वर्षांनी खात असशील ते पण, पाच वर्षांनी तर आली आहे गावाला.
हा ना,
मग जेवण कसं होतं आजचं?
मस्त. मला ना चुलीवरचं जेवण खूप आवडतं.
किती वर्षांनी खाल्ला असशील ना तू पण.
हा, खूप टाइम नंतर खाल्लं. आणि ते भाकरी असतात ना, ते तर एकदम भारीच.
आई सॉफ्ट सॉफ्ट भाकऱ्या बनवते मस्त. पण का आवडला ना तुला?
हा हा, मला खूप आवडलं. मी तर नेक्स्ट टाइम पण येईल ना, मामींना सांगणार आहे, ऑलरेडी पहिलं सांगणार आहे. चिकन आणि ते अं, नाचण्याची भाकरी एक नंबर यार.
मस्त लागते ना? मग मस्त लागते काय? मला तर पहिल्यापासूनच आवडते. मग मग बोल
मला पण आवडते खूप. मग काय बोलते बाकी कसं?
हम्म?
किती थंडी आहे यार, सिरियसली.
अगं भरपूर. आता ते इथं काय नाही, आता रात्री झोपताना तर बघ पंख्याची पण गरज नाहीये तुला आता.
मला ना खूप थंडी लागते यार.
स्वेटर नाही घेऊन आली तू तुझा?
तू दे ना, तुझ्याकडे असेल ना एक तरी.
अच्छा, माझ्याकडे घरी एक्स्ट्रा आहे, मी तुला देते. आता थोडंसं शेकोटी घेऊया, मग जाऊया घरी.
हा, अरे ऐक ना, पहिली मी माहिती आहे मी आली होती ना तेव्हा इकडे सगळे असे म्हणजे लेडीज असे म्हणजे बायका वगैरे ना गावच्या बसायच्या, गप्पा वगैरे. आता तसं नाही करत काय?
अगं आता थंडी झाली आहे ना भरपूर, तर कोण बाहेर नाही पडत एवढं रात्रीचं.
यार ते किती मला आवडतं माहिती आहे, रात्री बसतात सगळे, मग इकडचे इकडच्या गोष्टी तिकडच्या गोष्टी.
गरमीतून कसं सगळे बाहेर असतात रात्रीचे, आता कोण नसणार, आता तुला कोण भेटणार नाही, सगळे सातलाच घरी आपापल्या कामाला.
काय यार, मी बोलली विचार केला तिकडे जाऊन मस्त तेवढा एन्जॉय करेल, रात्री नाईट म्हणजे एक दीड पर्यंत बसेल, बाहेर बोलेल.
अगं इथं काय नाही, सकाळी आपण जाऊया फिरायला मस्त. सकाळ सकाळी पण थंडी असते बघा, सकाळी स्वेटर घाल विसरू नका, आठवणीने घाल.
हा, तू आताच दे ना मला घरी गेल्यानंतर.
आता जाऊया ना, आता झालं ना केवढंच आहे, थोडंसंच आहे ना.
ठीक आहे, टाक ना थोडं, थोडी थंडी लागते ना.
खूप थंडी आहे रे, खूप थंडी आहे.
झाली मुलगी. दाजी शेकोटी पाहिजे, शेकोटी पाहिजे हो बाजूला, आणि पहिला पाला घेऊन ये.
हो हो सोने नीट सांग की आणतो की मग.
तर नीटच सांगते.
मगाशी पण तुझी झरावली नाटकं बघितली.
काय दाजी राग आला का?
चल जाऊ दे, चल घेऊ चल.
काय राग आला?
काय शायनिंग मारायला आलाय तर उठ चल. अरे चल, अरे चल.
जाऊ दे यार, पाला तर घेऊन येतील ना आपल्याला.
तेच ना, बरं पडेल ना थोडा अजून मसाला भेटेल.
हा ना, तेवढा टाइमपास पण होईल घरी यार, झोप पण नाही लागत.
ते ठेवा इकडे इकडे ठेवा. अय दाजी दुपारी बोलली त्याचा राग आला काय?
राग म्हणजे मी चांगले ना म्हणलं मदत करावं तर तुझं असं
अरे मस्ती केली,
काय मस्ती केली.
अरे वाईट वाटलं.
हा मग
चल की, एवढं काय मनाला लावून घेते.
ए, विचार ना कोण आहे नवीन सांगर, कोण आहे विचार ना.
काय काय?
नाही ना काय ही कोण नवीन
ही माझ्या मामाची मुलगी,
अच्छा.
मुंबईवरून आली.
हा, तू भी मुंबई ये भी मुंबई. हा,
काय रे?
तू मुंबईला राहतो?
हा, मी मुंबईला असतो.
अच्छा, मुंबईला राहून त्या गावच्या पोरासारखं का फिरतोय?
नाही आता,
गावच्या पोरांसारखा गुरु कोण आहे? आपण.
बसा बसा काय
नाही काय झालं माहिती आहे आता, म्हणजे कसं सुट्टी होती ना मला, तर मग बोललो ठीक आहे येऊया गावी.
अच्छा अच्छा.
त्या हिशोबाने मला असं.
हम्म. ओके.
तू कुठे असते आणि?
मी ठाण्याला. तू?
मी घाटकोपर.
ओके. काय रे, स्वेटर नाही का तुझ्याकडे?
तू तरी कुठे गाठलंयस?
अरे या,
आणि तसंही मी तुझ्या तुझ्यापेक्षा मग गावाला राहून खूप हॉट.
अय राहू दे राहू दे राहू दे, तू दिवसभर इकडे तिकडे उन्हाळूनच करपटलंय.
हे सोने पाहुणीसमोर तरी इज्जत काढून घे.
काय दाजी चेष्टा केली, काय एवढं मनाला लावून घेतलं.
काय चेष्टा केली.
तुझं नाव काय रे?
माझं नाव माझं नाव लक्षा.
हं? लक्षा?
लक्ष्मण.
लक्ष्मण.
हम्म.
अच्छा अच्छा. अरे थोडं बाजूला हो.
भाजी का?
दाजी, बाकी कसं चाललंय?
काय नाही बाबा, तुम्ही इज्जत काढताय आमची आता पाहुण्यांसमोर.
हो काय?
तिथे मला झोप आला, मी जाऊ घरी.
हो जा.
सोनाली,
काय गं?
मला पण झोपायला पण जाऊया का झोपायला?
हा मग चल.
थांब ना, कुठं चालले? जाते घरी तशी कुठे शिकतो?
काय उद्या आम्हाला गाव फिरायचं, हिला गाव दाखवायचं आपलं पूर्ण.
ठीक आहे ठीक आहे, जाऊ.
सोने, आम्हाला पण घेऊन चल गाव दाखवायला.
चल चल. हम्म, कशाला? माझ्या मामाची मुलगी, मी फिरवेन तिला. तुम्हाला माहिती आहे पूर्ण मा आपलं गाव.
तरी पण आलो असतो ग.
हम्म, नको नको.
हा बघ कसली लाळ गाळतोय.
काय ले का लक्ष नाव खराब करतोय तू?
अरे तुम्ही बाचू नका, काय असेल ते आपण उद्या सकाळी बघू. आता चला घरी.
ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
लक्षा आग पण इजल्या आणि पोरी पण गेल्या.
अरे आग तर आत्ताशी लागलीये, चला.